मित्रांनो, पुण्यामध्ये अलीकडे पिस्तूल, कट्टा, तलवार यापेक्षा कोयता जास्त प्रचलित झालेला आहे आणि याचं ज्ञान आपल्याला आहेच. कोयत्याचं प्रमाण पुण्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. इवन कोयता गँग नावाची एक गँगही पुण्यामध्ये प्रचलित आहे, हेही तुम्हाला माहीत आहे. मित्रांनो, या कोयत्यानेच पुण्यामध्ये एक घात केला. म्हणजे पुण्याला अलीकडे कोयत्यांचं माहेरघर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. या कोयत्यानेच एका मुलीचा अंत झाला. नोकरीनिमित्त ही मुलगी कराडवरून पुण्यामध्ये वास्तव्यास होती आणि या मुलीचा या कोयत्याने कसा दुर्दैवी अंत केला ते आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी आपण आज सत्य घटना पाहणार आहोत, या सत्य घटनेचं नाव आहे कोयत्याचा वार. मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि ही सत्य घटना जर आवडली तर सत्य घटनेला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता तेवढं ते बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष अठ्ठावीस आणि मित्रांनो ही मूळची कराडची आणि नोकरीनिमित्त कराडवरून ही पुण्यामध्ये आलेली. एका बहुचर्चित I T कंपनीत ही मुलगी काम करत असते. एक अकाउंटंट म्हणून ही मुलगी काम करते आणि हे काम करत असताना तिचा काम व्यवस्थित चाललंय, तिचा पगारही छान आहे. पण एक सत्य नाकारून चालत नाही मित्रांनो, की I T क्षेत्रामध्ये या लोकांना म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस वयोगटातला जो काही वर्ग आहे, या वर्गाला I T क्षेत्रामध्ये कितीही पैसे मिळाले तरी ते त्यांना कमी पडतात, हे सत्य नाकारून चालत नाही.
कारण जेवढा पगार जास्त तेवढा त्यांच्या अपेक्षा वाढतात, त्यांची लाईफस्टाईलच बदलून जाते, त्यांची लाईफस्टाईल एकदम वेगळी होते आणि यामुळं त्यांना पैशाची फार गरज असते. आणि त्यामुळं हा पैसा, या लाईफस्टाईलमुळं हा पैसा जो आहे I T क्षेत्रामध्ये येणारा, तो या मुलांना पुरत नाही, हे सत्य आहे. मित्रांनो, तर ही लाईफस्टाईल या लोकांना कशी घातक ठरते ते आता आपण बघूया. तर शुभदा ज्या कंपनीमध्ये काम करत होती, बहुचर्चित I T कंपनीत काम करत होती, ती करत होती अकाउंटंट डिपार्टमेंटला. आणि याच अकाउंटंट डिपार्टमेंटला कृष्णा सत्यनारायण कनोजा हा तीस वर्षीय तरुण तोही काम करत होता. आता असं झालं की शुभदा आणि कृष्णा हे एकाच कंपनीत, एकाच डिपार्टमेंटला, एकाच वेळेला हे काम करत असतात. आणि मग कधी कधी काय होतं की यांच्या लाईफस्टाईलमुळे कधी कधी कृष्णाला पैसे कमी पडतात, मग हा कृष्णा शुभदाकडून पैसे हात उसने घेतो. कधी कधी काय होतं की शुभदाला पैसे कमी पडतात, मग ती या कृष्णाकडून हात उसने पैसे घेते. म्हणजे एकूणच काय की कृष्णा आणि शुभदा यांचा आर्थिक व्यवहार या कंपनीमध्ये असताना मैत्रीच्या खातर होत असतो, हे सत्य आहे. मित्रांनो, सांगण्याचा मतितार्थ हा की कृष्णा आणि शुभदा हे आर्थिक दृष्टीने एकमेकावर थोडेसे अवलंबून असतात, एकमेकाच्या कामाला येतात, चांगली गोष्ट आहे ती. आणि हे का होतं तर यांच्या लाईफस्टाईलमुळे, यांच्या लाईफस्टाईलमुळे यांना पैसे कमी पडतात मित्रांनो, आणि मग ते एकमेकाकडून हात उसने घ्यावे लागतात. आणि याच पैशाच्या कारणावरून कदाचित असेल की या दोघांमध्ये एक दिवस वाद झाला, बऱ्यापैकी वाद झाला. आणि या वादाचं परिवर्तन मित्रांनो खुनामध्ये झालं. आता हा खून कुणाचा, शुभदाचा की कृष्णाचा, ते आपल्याला पाहिजे आता. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, नेमका खून कुणाचा झाला, कसा झाला, का झाला ते आपल्याला या व्हिडिओतून पाहायचंय. मित्रांनो, आता दिवस उगवला सात जानेवारी दोन हजार पंचवीस आणि या दिवसामध्ये दिवसभर या मंडळींनी काम करून दोघांनी ते ऑफिस बाहेर सुटले. पुन्हा त्यांच्या ऑफिसच्या बाहेर कुठेतरी तिथे वाद झाला आणि नंतर पुन्हा ते वादावादी होऊन ते पांगले. अगदीच थोड्या वेळाने सायंकाळी सहा, सव्वा सहा, साडेसहाच्या आसपास शुभदा पार्किंगमध्ये आली.
आणि ही शुभदा पार्किंगमध्ये आलेली कृष्णाने बरोबर घेरलं आणि जसं कृष्णाने घेरलं तसा कृष्णाने तिचा पाठलाग केला म्हणूया किंवा कृष्णा तिच्या बरोबर जवळ गेला म्हणूया, आणि यांचा पुन्हा तिथे वाद झाला. आता हा कृष्णा संतापलेला, त्याचं डोकं तापलं आणि या तापलेल्या डोक्याचं परिवर्तन कुठपर्यंत गेलं, या मैत्रीचं परिवर्तन कुठपर्यंत झालं ते आता आपल्याला पाहायचंय मित्रांनो. याचं डोकं तापलं हसन की ज्या वेळेला ही शुभदा पार्किंगमध्ये भेटली त्यावेळेला हा सटकलेलाच होता. याने लगेच त्याच्याजवळ दडवलेला जो कोयता होता तो कोयता काढला आणि शुभदाच्या हातावर जोरात वार केला. मित्रांनो, रक्ताची चिळकांडी उडाली, वेड्यासारखी विव्हळली ही शुभदा. किती किती यातना झाल्या असतील तिला. रक्ताच्या चिळकांड्या उडेपर्यंत हा कृष्णाने जो काही वार केला त्या वारामुळं ही अतिशय जोरात किंचाळली. बरं, याच्यामध्ये काय झालं की तिच्या रक्तस्राव हा बऱ्यापैकी झाला. आजूबाजूच्या लोकांनी तिला खाजगी हॉस्पिटलला जमा केले. रक्तस्राव खूप झालेला होता मित्रांनो. म्हणून पुणे तिथे काय उन्ह, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतात, पण हे कुठंतरी जे काय मी बोलतोय विद्येचं माहेरघर हे कुठेतरी मागर मागे पडायला लागले आणि पुन्हा आता कोयत्यांचं माहेरघर व्हायला लागलेलं आहे. प्रत्येकजण कोयता पाळतोय आणि कोयत्यानेच मर्डर करतोय, कोयत्यानेच हाफ मर्डर करतोय. भीती नाही राहिली कोणाला कोणाची हो. मग पुण्यात पुण्याचं एकम प्रशासन, पोलीस प्रशासन यांचा दबाव कमी झालाय. पुण्यावर राजकीय जे काही लोक आहेत त्यांचा दबाव, त्यांचं प्रेशर कमी झालंय तर काय ते तुम्ही शोधा. पण या शुभदाला खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असतानाच या शुभदाचा तिथे मृत्यू झाला. कोयत्याने एक मुलगी संपवली, ती पुण्यामध्ये. मित्रांनो, डॉक्टरांनी या शुभदाला मृत घोषित केले आणि त्याचं कारण असं सांगितलं की रक्तस्राव जास्त प्रमाणात झालेला आहे, त्यामुळं शुभदाचा मृत्यू झालेला आहे.
भयानक आहे हे सगळं. हा जो कृष्णा, याला काहीच वाटलं नाही का हे सगळं करताना, की त्याला फक्त तिचा हात छाटायचा होता, की त्याला फक्त तिच्या हातेला जखम करायची होती आणि मी कसा आहे बाबा हे दाखवून द्यायचं होतं. कदाचित असं झालं असेल की हे असं असेल आणि दुर्दैवाने त्या शुभदाचा मृत्यू झाला असंही असू शकेल, कारण तिचा एवढ्या वाराने मृत्यू होईल कदाचित हे या कृष्णा कनोजाला माहीत पण नसेल. पण दुर्दैव त्या कृष्णा कनोजाचं आणि दुर्दैव या शुभदाचं, शुभदाचा मृत्यू झाला. मित्रांनो, याच प्रकारचा कोयत्याचा पराक्रम आणि तोही पुण्यात घडलेला एक व्हिडिओ मी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याच चॅनेलवर टाकलेला आहे, तो बघा जरा प्लीज. त्यामुळं पुण्यामध्ये हे कोयता प्रकरण किती गाजलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता या कृष्णाला अटक झालेली आहे, परंतु ज्या वेळेला या शुभदाच्या हातावर कोयत्याचा वार झाला, ती चिळकांडी उडाली रक्ताची, जोरात किंकाळली, त्यावेळेला मात्र मरण म्हणजे काय असतं या येतना या यातना शुभदा भोगत होती, एवढं नाकारून चालणार नाही. मित्रांनो, अलीकडे काय होतंय, अलीकडे एक चित्र स्पष्ट दिसतंय का हा जो काही सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा जो तरुण वर्ग आहे हा सहनशीलता हरवून बसलाय हो. यांच्याकडे पेशन्स नावाची गोष्ट नाहीये. कुठल्याही गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीने यांचं माथं फिरतं, हे पॅनिक होतात आणि एकमेकाबरोबरची असलेली संबंध हे बिघडवले जातात. मित्रांनो, तुमचं जे काही हे जे काही होतंय, प्रॉब्लेम होतोय, तुम्ही पटकन पॅनिक होता, तुमची सहनशीलता आता शिल्लक राहिलेली नाही. याच्यावर उपाय म्हणून तुम्ही मेडिटेशन करा मित्रांनो. कुठेतरी नक्कीच तुम्हाला तुमच्या सहनशीलतेला एक आधार होईल, सहनशीलता तुमची बऱ्यापैकी वाढेल. त्यामुळं ही सहनशीलता वाढली की तुमचे आपापसातले संबंध, नातेवाईकांचे संबंध, मित्रमैत्रिणींचे संबंध याला कुठेतरी एक आधार निर्माण होईल. मित्रांनो, एवढं पॅनिक होऊन नाही जमणार. अहो, तुम्ही एवढे पॅनिक होता मित्रांनो की आपल्या मैत्रिणीचा खून करता. एवढं पॅनिक होणं गरजेचं नाहीये. मग कुठे गेला आजचा अध्यात्म, कुठे गेली आजची कीर्तनं? हे हे हेच सांगतात ना ही लोक. कुठे गेले आजचे धर्मगुरू?
त्यांचं काहीतरी वाचन करा, त्यांचा अभ्यास करा, त्यांचं अवलोकन करा. मित्रांनो, तुमची सहनशीलता नक्की जागेवर येईल. एवढं प्रॅक्टिकली होऊ नका. आता याच नोटवर मित्रांनो आज इथे थांबतोय. मी परत येतोय येणाऱ्या गुरुवारी तुमच्यासाठी एक नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत नमस्कार.